आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीतले हे शिवतीर्थवरचे दृश्य आहेत. सर, तुम्ही आज महाराष्ट्राचा पूर्ण दौरा करत आहात. हा दौरा करण्याचं नेमकं उद्दिष्ट काय होतं?
मी रामभाऊ गायकवाड, मराठा क्रांती मोर्चाचा, मी मराठा समाजाचा राज्याचा समन्वयक आहे. आमचं उद्दिष्ट एकच आहे की ज्या ज्या ठिकाणी आरक्षणाच्या वेळेला आम्हाला विरोध केला त्या त्या आमदारांच्या मतदारसंघात आम्ही जातो आहे आणि त्या मतदारसंघामध्ये आम्ही फिरून सांगतो आहे आमच्या समाजाला की ह्या माणसाला मत टाकू नका. तुम्ही कुणाला टाकायचं, आम्ही ह्या माणसाला टाका म्हणून अजिबात आम्ही सांगणार नाही, कारण ज्याचं त्याचं नातं गोतं असतं, सोयरीक असतं. पण माझ्या माता भगिनींना, माझ्या मराठा तरुणांना ज्या वेळेला आंदोलनं चालू होती त्यावेळेला प्रवीण दरेकर नावाच्या एका आमदारानं जरांगे पाटलांवरती SIT लावा म्हणून सांगितलं. त्यावेळेला ह्या आमदार आता जे उमेदवार आहेत त्यांच्या वडिलांनी टेबल वाजवून त्याचं स्वागत केलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीला त्यांचा पाठिंबा होता की आमच्यावर SIT लावा, तुमच्यावर हल्ला करा. ही सगळ्या गोष्टीला आम्ही म्हणजे सहमत देतो आहे. म्हणून आम्ही ज्या ज्या मतदारसंघामध्ये असे आमदार आहेत त्या मतदारसंघामध्ये आम्ही फिरतो आहे आणि सांगतो आहे की बाबा समाज बांधवांनो, तुम्ही कुणाला टाकायचं त्याला टाका, पण अशा आमदारांना विधानसभेत जाऊ देऊ नका. तर विधानसभेत गेलं तर आपल्या मराठा समाजाची फार मोठी नामुष्की आहे आणि मराठा समाजाची हार आहे, म्हणून अशा आमदाराला तुम्ही विधानसभेत पाठवू नका. ह्याच्यासाठी आम्ही राज्यभर दौरा करतो आहे.
मग नेमके असे आमदार कोण आहेत, काय आहेत?
आता ज्या मतदारसंघात जातील त्या मतदारसंघात तुमच्याच लक्षात येईल ना. आज तुमच्या मतदारसंघात आलो म्हणजे तुमचा आमदार त्यात आहे. आणि सुपडा साफ करणं हा मराठा समाजाच्या जरांगे पाटलाच्या आदेशाचं पालन करून आम्ही राज्यभर फिरतोय.
नक्कीच सुपडा साफ करून आम्ही जरांगे पाटलांच्या आदेशानं पूर्ण महाराष्ट्र जे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विरोध केला होता त्यांना तुम्ही मतदान करू नका, पण जे मराठा समाजाला आरक्षण देतील त्यांना तुम्ही मतदान करा. पण यांनी नावं मात्र डिक्लेअर केलेले नाही आहेत. जे नागरिकांना समजून घ्यायचं आहे त्यांनी समजून घ्यावं, असे यांची वाक्य होती. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.